हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तर तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळची सुरुवात मस्त अशी मी रांगोळीनं केलेली आहे. आज छान असं उमरा पूजन करून घेते. इथं रांगोळी वगैरे काढून घेतले मी. आज ना पांढरीच रांगोळी जास्त वापरलेली आहे, कारण कलरची रांगोळी ना संपली होती. आणि हळदीचं लेपनसुद्धा मी आज केलेलं नाही, कारण थोडीशी ना गडबडच झाली. आज नेमकं उठायला ना उशीर झालेला आहे मला. तर म्हटलं की हळदीचं लेपन राहू दे आजच्या दिवस. असं पण गुरुवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमेला असतंच असतं. पण आज कसं श्रावणातला सोमवार असतो ना, तर श्रावण महिना खूपच पवित्र आहे, तर दररोजसुद्धा केलं तर चालतं हळदीचं लेपन. तर इथं मस्त असं मी उंबऱ्याचं पूजन वगैरे सर्व करून घेतलेलं आहे. रांगोळी कधीच पांढरी ठेवायची नाही किंवा कलरफुल असली तरीसुद्धा त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचंच व्हायचं असतं, कारण रांगोळी ही लक्ष्मीचं प्रतीक असल्यामुळं हळदी कुंकू व्हायचं तसंच ठेवायचं नाही. कधी कधी माझ्याकडून चुकून तसंच राहून जातं, पण जेव्हा कधी लक्षात येईल ना तेव्हा मी हळदी कुंकू वाहतेच वाहते. तर उंबरा पूजन करून झालं की मी घरातल्या देवांची सुद्धा पूजा करून घेणार आहे आधी, आणि मग जी काय आपली संध्याकाळची मंत्र स्तोत्र महादेवांची पूजा आहे ती मी प्रदोष काळातच करते. गेल्या सोमवारची पण प्रदोष काळातच केली होती आणि या सोमवारची पण प्रदोष काळातच करणार आहे. तर प्रदोष काळातच पूजा करावी म्हणतात, म्हणून मी सुद्धा ते प्रदोष काळातच करणार आहे. तर आता घरातली देवपूजा वगैरे सर्व करून घेते मी आधी. तर माझी उंबरा पूजन, रांगोळी, देवपूजा हे सर्व कामं झाल्यानंतर आता मी येत आहे किचनमध्ये, कारण ना गौरीला टिफिन द्यायचा होता आणि आमच्या दोघांचा काही उपवासच असतो सोमवारचा. आणि या सोमवारला आमच्या इकडं ना तिखट किंवा मीठ असं खाल्लं जात नाही. ड्रायफ्रूट किंवा फ्रूट्स असं, दूध, चहा असं घेऊ शकता, पण तिखट मीठ खाल्लं जात नाही. तर मिस्टर तर सकाळी बोलले, चहा वगैरे घेऊनच गेले होते आणि फळं तर म्हणले की ते केळी घेऊन खातो असं बोलले. त्याच्यामुळं ना स्वयंपाकाचा एवढा काही लोड नव्हता आज आणि माझासुद्धा उपवासच आहे. पण मला कसं आता प्रेग्नेन्सीमुळं गोळ्या वगैरे चालू आहेत, तर मला भूक लागते सारखी, म्हणून मी तिखट मीठ खाण्याच्या ऐवजी जी की साबुदाण्याची खीर असते तीच बनवणार होते. तर त्यासाठी ना साबुदाणा मी रात्रीच भिजत ठेवला होता. पण गौरीसाठी कसं तिला एकतर तिचं जेवण कमी आणि त्यातून पण म्हणलं की साबुदाणा दिला तर तिचं भूक वगैरे लागेल, म्हणून तिच्यासाठीच ना मस्त असं दोन पराठे बनवलेत. खरं तर भाजी चपाती बनवायची होती, पण ती बोलली की मला भाजी चपाती नको, काहीतरी वेगळं दे. तर मग बीटरूटचे पराठे बनवलेत मी. तिच्यापुरतेच दोन बनवलेले आहेत आणि जास्तीचं पीठ झालेलं आहे ते आमच्यासाठी होईल संध्याकाळी. दोन बनवले, पण तिने त्यातला एकच नेला, कारण जी काही साबुदाण्याची खीर होती ना ती तिलासुद्धा आवडते, मग तिला पण दिली ती मी खायला.
तर ती इकडं ट्युशनवरून आली होती, तर ती बोलत होती की आई आज मला ना जाऊ वाटत नाही, कारण कालचा रविवार होता ना, तर दुसऱ्या दिवशी मुलांना जायला नकोच वाटतं. पण तिला समजवलं बाई असं नाही, कारण तिची ना सोमवारपासून परीक्षा सुरू आहे. तर असं पण गौरीला बीटरूट आवडत नाही, जेवणासोबत ती खात नाही, म्हणून अशा प्रकारे मी करून दिलं होतं. तर तिला ती आवडलं, खाल्लं तिनं. आणि ती जेवतानासुद्धा नकोच बोलत होती शाळेत जायला, पण तिला समजवलं. आणि साबुदाण्याची खीरसुद्धा रेडी झाली होती, तर तिला दिली मी खायला. तिचं आवरून वगैरे तिला स्कूलमध्ये सोडून आले. आणि ना संध्याकाळच्या 4 म्हणजे दुपारच्या 4 वाजल्या होत्या. तर आता ना मस्त असं पूजाला लागणार होती, मी पूजा करायची होती. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी तुळस आणि बेलाचं झाड आणलेलं होतं मिस्टरांनी. तर तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की बेलाला किंवा बेलाच्या झाडांना किती महत्त्व आहे. तर या महिन्यात ना छान असं आणलं होतं. तर म्हटलं की आज सोमवार पण होता, तर पूजा मी केलीच नव्हती अजून. मग आज सोमवार होता, तर म्हटलं की दूध, पाणी, हळद, कुंकू, अक्षता वाहून छान अशी पूजा करून घेते, जेणेकरून मी काही इथं ठेवणार नाही आहे ते झाड, कारण गॅलरीत तुम्ही बघू शकता की एवढीशी जागा आहे आणि असंच ठेवलं तर ना येत नाही ते, त्याची पानं ना आपोआप गळून जातात, कारण ऊन येत नाही, हवा येत नाही, अगदी छोटीशी गॅलरी आहे. तर म्हटलं की आईच्या इकडं द्यायचं आहे हे झाड लावण्यासाठी. तर आता भाऊ येणार आहे रक्षाबंधनला, तेव्हा तो घेऊन जाईल. तर म्हटलं आज माझ्याकडं आहे, तर मी पण ह्याची छान अशी पूजा करून घेते. तर साधी सिंपल मी पूजा करून घेतलेली आहे बेलाच्या झाडाची आणि तुळशी मातेची. आणि बघू शकताय तुम्ही किती सुंदर दिसत आहे झाड. आणि नारळसुद्धा खूपच मोठा झालेला आहे. आणि 2 वेळेस भाऊ आणि आई पण येऊन गेले, पण तेव्हा पण जाताना नेमकी गडबडीतनं विसरून जातात ते. तर छान अशी पूजा करून घेतली. तर नारळ बघा किती सुंदर झालेला आहे आणि मातीतसुद्धा लावलेला नाही अजून, तो फक्त एका डब्यात ठेवलेला आहे असाच. मनी प्लांट पण खूपच छान झालेला आहे आणि की ते झेड प्लांट पण ते पण खूपच सुंदर झालेलं आहे. आता बघूया ह्यातली कुठली कुठली झाडं तो घेऊन जातोय जाताना. असं तर बोलतोय तुम्ही नेणारच नाही.
तर ना पूजा वगैरे करून घेतली.
असो. आणि आता मला घरातली अभिषेक वगैरे करायला बसायचं होतं ना, तर म्हटलं की चहा पिऊन बसूया, म्हणून मी इथं माझ्यासाठी चहा ठेवते. खरं तर असं प्रेग्नेन्सीमध्ये चहा घेतलेला चांगला नाही सारखं सारखं, कारण मी सकाळीसुद्धा चहाच घेतला आहे. पण काय आहे ना, उपवासा दिवशी चहा प्यायची इच्छा होते आणि असं पण मी दररोज 2 टाईम चहा पितेच पिते, सकाळ आणि संध्याकाळ माझा चहा काही सुटत नाही. तर असो मी माझ्यासाठी छान असा चहा बनवलेला आहे मस्तपैकी. मला माहीत नाही ह्याला आलं चालतं का नाही या उपवासाला, पण मी टाकलेलं नाही आहे, बिना आल्याचा चहा बनवलेला आहे. आणि सकाळपासून डोकं आज खूपच जड झालं होतं, पण आलं टाकलेलं नाही आहे, कारण मला माहीत नाही उपवासाला चालतं की नाही आलं सोमवारच्या.
तर मी मस्त असा चहा घेते आता आधी आणि मग छानपैकी आपण अभिषेकला सुरुवात करूया. तर मी छान असा चहा घेतला. नंतर मी केली आहे पूजेची तयारी. पूजेची तयारीमध्ये एका ताटामध्ये सगळं जे काही लागणार आहे अभिषेकपासून ते फुलं वाहण्यापर्यंतचं सर्व साहित्य मी एका ताटात काढून घेते, जेणेकरून मला ना सारखं सारखं नाही उठावं लागणार. तर मस्त असं छान छान अशी फुलं होती, पानं होती आणि सर्व एकत्र आणून घेतलं आणि छोटीशी इथं पूजा मांडणीची मी तयारी करून घेतलेली आहे. जे की पांढरं वस्त्र मी आज अंतरलं आहे, ते गेल्या सोमवारी मला सापडत नव्हतं, पण या सोमवारी ते सापडलेलं आहे. दिवाबत्ती लावलेली आहे, छान असं गणपती बाप्पांचं स्थापना करून घेतलेली आहे. आणि गेल्या सोमवारी ना हे रुद्राक्ष माझ्याकडून चुकून राहून गेले होते अभिषेक वगैरे करायचा, तर या सोमवारी आठवणीने मी पूजेच्या ताटात काढून ठेवले होते, जेणेकरून मला अभिषेक करताना सहज दिसतील आणि आठवणीत येतील.
तर ते दोन रुद्राक्षांना
गेल्या सोमवारी चुकून राहून गेले होते. तर असो, इथं मी आता शिवपिंडीवर आणि रुद्राक्षावर छान असा अभिषेक करून घेते. कोणताही अभिषेक करताना पहिल्यांदा आपल्याला जलाभिषेकापासून सुरुवात करायची असते, मगच आपल्याला पंचामृत व्हायचं असतं. तर तसंच मी इथं जलाभिषेक करून घेतला आणि आज काय माझ्याकडे पंचामृत नव्हतं, तर जे की कच्चं दूध ठेवलं होतं सकाळी काढून, त्यांनीच मी अभिषेक करून घेतलेला आहे.
तर
अभिषेक सुरू असताना आपल्या मुखातून नामस्मरण झालंच पाहिजे. तुम्ही ज्या कोणत्याही देवाचा अभिषेक करताय त्या देवाचं नामस्मरण करायचं. आज नमशिवाय बोलू शकता किंवा ओम नमशिवाय बोलू शकता किंवा शिव शिव बोलू शकता. तर अभिषेक सुरू असताना आपल्याला नामस्मरण सतत चालू ठेवायचं आहे. आणि छान असं मी आता अभिषेक करून घेतलेला आहे. आणि आज शिवमूठ आहे तीळ, तर मी वरतून शिवमूठ तीळ वाहतेच वाहते, पण जी काही शिवपिंडीची स्थापना असते ती मी तिळातच करते. तर गेल्या सोमवारी ना तांदूळ होते तर तांदळामध्ये स्थापना केली होती, तर या सोमवारी ना तीळ आहेत, तर तिळामध्ये छान अशी स्थापना करून घेते. आणि अष्टगंध किंवा भस्म, बेलपान हे सर्व आता छान अशी पूजा करून घेते आधी. तर ही छोटीशी रुद्राक्षाची माळ आहे ती मी अर्पण केलेली आहे. मग भस्म, अष्टगंध लावलेला आहे. आणि इथं ना माझ्याकडून जे कापसाचं वस्त्र असतं ना ते विसरलेलं आहे, तर मी ते नंतर घालून घेईन. पण इथं मला आता एडिटिंग करताना लक्षात आलं होतं की मी वस्त्र तर बनवलं होतं आणि घ्यायचंच विसरले ताटामध्ये, ते मंदिराचे तिथंच राहून गेलं. तर असं कधी कधी असं होतं गडबडीत. तर ना भस्म वगैरे शिवपिंडीला लावल्यानंतर ना तेच भस्म आपल्याला सुद्धा लावायचं असतं. तर छान असतं ते लावलेलं. तर आणि दगड फूल, बेल फूल व्हायचं. आणि आधी ना मला बेल कसं व्हायचं ते माहीत नव्हतं, मी उलटं सुलटं कसं पण व्हायचे. आणि त्याच्या जी देठाला जी गाठ असते ती छोटीशी, ती मी कधीच काढत नव्हते. जेव्हा पूजाताईनं सांगितलं ना, तेव्हा तिच्या व्हिडिओमध्ये बघितलं ना, तेव्हापासून मी तसं बेल वाहते. आधी मला माहीतच नव्हतं की ती गाठ पण काढायची असते आणि पालतं व्हायचं असतं. तर मला वाटायचं की देवाला पालतं कसं व्हायचं पान, तर मी असं उलटं सुलटं करून व्हायचे. पण जेव्हापासून मला माहिती झालेलं आहे तर मी असं वाहते आहे. तर आजची शिवमूठ होती तीळ, तर हातामध्ये मोठी मूठभर तीळ घ्यायचे आणि त्याच्यावर ना थोडंसं पाणी घ्यायचं असतं आणि ती शिवमूठ मंत्र जाप करत व्हायची असते. आणि माझ्याकडनं 108 बेल मला भेटतच नाही आहेत. जे काही भेटतात ना 11, त्यातले तर निम्मे म्हणजे 4-5 तर तुटलेले चिरलेलेच असतात. तर असं मी एकच बेलपान आणि ना शिवशंकराची 108 नावे आहेत ना, ते वाचूनच एकच बेलपान वाहत असते. असं मागच्या सोमवारीसुद्धा केलं होतं आणि या सोमवारीसुद्धा तसंच करत आहे, कारण 108 बेलपान आणली तर त्यातली निम्मी तर तुटलेलीच फुटलेलीच निघतेली. असो, जे काही असेल ते श्रद्धेने आणि मनापासून केलं तर चालतं. एकच बेलपान वाहिलं तरीसुद्धा चालतं. तर माझी सर्व काही पूजा करून झाली होती आणि मी काही पारायणला बसलेली नाही आहे, तर रोज एक अध्याय पठण करते आहे. तर आज पण तसंच मी एकच अध्याय पठण केलेला आहे, नाम जप केलेला आहे, मंत्र स्तोत्र जे काही होईल तेवढं केलेलं आहे.
खरं तर
मला रुद्र अभिषेक करायची खूप इच्छा आहे, पण त्याला ना वाचन खूप वेळ चालतं, त्याला खूप वेळ बसावं लागतं. तर ते माझे ज्याने तेवढं वेळ बसणं नाही होणार, कारण माझी कंबर खूपच दुखते आहे. म्हणून मी यावर्षी नाही केलेलं. आज 2 सोमवार तर झाले आता केलेलं नाही, अजून 2 सोमवार राहिलेत, बघूया जमतं का ते. शेवटी त्यांची इच्छा, आपण काहीच ठरवून होत नाही. तर आज रांगोळीसुद्धा ना साधी सिंपल काढलेली आहे, कारण पांढरी रांगोळी आणि दुसरे कलरसुद्धा नव्हते माझ्याकडं. जी काही थोडी होती रांगोळी ना, तेच तसेच फुलं काढलेली आहे छोटूशी. आणि खडी साखरेचा आणि एकच ड्रायफ्रूट ठेवलेला आहे. छान असा नैवेद्य वगैरे दाखवून घेतला मी त्याचाच. नंतर जे काही स्वयंपाकामध्ये बनवणार आहोत आहे ना, त्याचा मी नैवेद्य दाखवतेच नंतर. तर आपली दररोजची देवपूजासुद्धा खूप छान झाली होती आणि महाराजसुद्धा बघा किती सुंदर दिसत होते, खूप छान वाटत झाली होती आजची पूजासुद्धा. आणि जे काही महाराजांना वस्त्र किंवा फेटे घातलेले आहेत ती मी स्वतः घरी शिवलेले आहेत, खूप खूप छान दिसतात महाराज. आणि आजची देवपूजासुद्धा खूप खूप सुंदर झाली होती.
तर यापुढचा व्हिडिओ मी शूट नाही केला, कारण गौरीला ना अभ्यास करायचा होता, कारण तिला स्कूलमधून अभ्यास जे येतो तो माझ्याच मोबाईलवर येतो, त्याच्यामुळं ना तिनं मोबाईल घेतला होता. मग मी नाही त्याच्यामुळं शूट करू शकले. तर आरती वगैरे केली, नैवेद्य दाखवला. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब तेवढं नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.